सद्गुरू पै माऊली, मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते हो, आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आपणा सर्वांचं आज सरळगाव इथे स्वागत आहे. आपल्याला हे रिसॉर्ट खरोखर चांगलं मिळालं आहे, सरळगाव असं म्हणजे आपल्याला सरळ होण्यासाठी आपण इथे येतो आहोत. म्हणजे दुसरं अर्थ काय, आपण थोडेसे वाकडे आहोत हे आपल्याला मान्य आहे, कारण वाकडेपणा येतोच थोडा, कुठेतरी असतो ना, कुठेतरी असतोच जरासा, तोच पण सरळ झाला पाहिजे. आणि त्यासाठी आपण इथे सगळेजण जमलेलो आहोत आणि सगळ्यांचं अगदी मनापूर्वक स्वागत आहे. आपले तीन दिवस आहेत, म्हणजे रविवारी दुपारी एक वाजेपर्यंत आपण हे सगळं अगदी जे वेळापत्रक आहे त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम आता आपण सगळ्यांनी आपले मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा. शक्यतो रूमवर ठेवलं तरी काही हरकत नाही, लॉक करून व्यवस्थित आले की काही हरकत नाही, म्हणजे ते आवाज येतो हे येतो अशी तक्रारी यायला नको. महत्वाची ही एकच गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाने चिंतनात राहावं. जे जे आपण इथे करतो आहोत त्याचं चिंतन जर आपल्याला पुन्हा पुन्हा तिथे ज्या ज्या आपण बाहेर जातो, थोडंसं ब्रेक म्हटलं की बोलायला सुरुवात करतो, तसं बोलायला सुरुवात न करता इथे आपण जे जे काही ऐकलेलं आहे त्याचं चिंतन केलं पाहिजे. चिंतन साधना आपण म्हणतो त्याला, कारण ज्ञान समजलं म्हणजे झालं नाही, शब्द ज्ञान आहे ते. चिंतन करून आचरणात आपला येतं की नाही हे आपणच चेक करायचं आहे. कारण आपला राग आपल्याला कळतो, आपली असूया आपल्याला कळते. सर्वात मोठा रागापेक्षा सर्वात आपला जो दुर्गुण आहे, दुर्गुण म्हणतो त्याला, ते म्हणजे सहज आपल्याला असूया येते. असूया येते हे कळत पण नाही आपल्याला, त्याला वेगळी वेगळी आपण गोंडस नावं देतो, पण ती सगळी असूया असते. म्हणजे आधी उदाहरण देताना मी तुम्हाला लक्षात येईल की एका आईची जर दोन मुलं आहेत तर एका मुलाला सतत वाटतं की आपली आई आपल्याकडे पेक्षा त्या दुसऱ्या भावाला किंवा बहिणीकडेच बघते, ही असूया आहे. म्हणजे तेवढ्या पद्धतीची नाराजी असते, हे असते. की जसं दोन म्हणजे भाऊ बहीण असतील, कोणी असतील, त्यामुळे आई एकाकडे जास्त लक्ष देते तर दुसऱ्या मुलाला असूया असते, आणि ती असूया इतकी घट्ट होते की मोठे झाल्यानंतर ती दोन मुलं एकमेकाचा द्वेषच करतात. असं भरपूर होतं, असं म्हणजे घडलेल्या गोष्टीत म्हणून मी सांगतो.
पण ही असूया छोटी आहे, पण तीच ठिणगी आहे आपल्या दुर्गुणांची, छोटीशी ठिणगी आहे. तिचंच रूपांतर रागामध्ये येतं, द्वेषामध्ये येतं, अनिष्ट चिंतनात येतं. म्हणून असूया हीच पहिली दुर्गुणाची सुरुवात आहे, हे लक्षात ठेवा. सद्गुरू आणि शिष्य म्हणताना सुद्धा आपण पाहिलेल्या नारायण माऊलींच्या काळातल्या गोष्टी की नारायण माऊली सतत सद्गुरूंजवळ राहायचे त्यांच्या कृष्णानंद स्वामींकडे, तर इतर त्यांना लांब ठेवण्याचा प्रयत्न करायचे, धुडकून टाकायचे प्रयत्न करायचे. ही असूया होती की हेच कशाला सद्गुरूंजवळ, दुसरे का नाही असं. आता ती प्रत्येकाची आपापली गोष्ट असते. पण परमार्थ म्हटला तरी असूया असते आणि प्रपंच म्हटलं तरी असूया असते, कारण असूया सगळीकडे सतत असते, प्रत्येक माणसाकडे असते. म्हणजे लहान मुलाला काही शिकवावं लागत नाही, पण त्याकडे असूया पटकन येते, भावाबद्दल, बहिणीबद्दल, आणखी कोणाबद्दल. त्यामुळे सावध कुठं राहायचं असं म्हटलं तर आपल्याकडे आपल्या मनामध्ये आपल्या वागणुकीतून ही असूया प्रगट होते, तिथे जर आपण सावध राहिलो तर तिथे परत जागेवर येऊ शकू. एक असूया असते. दुसरं म्हणजे आपल्याला अनुकूल अशा गोष्टी मिळत नाहीत, अनुकूल असं समोरचा माणूस वागत नाही त्यावेळेला आपल्या मनामध्ये थोडासा राग असतो, पटकन दाखवत नाही आपण, पण तो रागही आपल्याकडे प्रगट होतो आणि तोच पुढे मोठा क्रोध या रूपाने रूपांतरित होतो. म्हणजे सहजपणे आपल्याकडे काही गोष्टी इतक्या सहज आहेत की आपल्याला त्याच्याकडे लक्ष नसतं आणि तेच पुढे अनिष्ट चिंतनासाठी कारणीभूत ठरतं. म्हणून मनासारखं नाही झालं तर आपण नाराज असतो, की कोणी आपल्याशी चांगलं बोललं नाही परत नाराज होतो, आपण अनेक अनेक ठिकाणी जातो त्या त्यावेळेला लोक. तिसरी गोष्ट, समोरचा एखाद्या माणूस काहीतरी बोललेला आहे ते इतकं आपण घट्ट धरून ठेवलेलं असतं की ते सोडता सोडत नाही आपण. एकदा भूतकाळ गेला की भूतकाळ गेला, वर्तमानात तू आनंदाने राहा. हे जे आता आपलं याचं सगळ्याचं सार लक्षात ठेवा, हे का दूर झालं पाहिजे, आत्ता आनंदात राहा. मागे काय झालं याचा जास्त विचार, मागच्या चांगल्या गोष्टी आठवला हरकत नाही, पण मागच्या अनिष्ट गोष्टी आठवत बसला तर दुःखी होशील आणि त्रास कोणाला होईल, तुलाच, बाकी काही होत नाही. परत त्याचं वागणं बदलतं, सगळंच बदलतं आणि तिथे परमार्थ बुडतो. त्यामुळे आत्ता आनंदात राहायला पाहिजे तर आत्ता माझ्याकडे सगळ्या सद्भावनाच असल्या पाहिजेत, हे पहिलं लक्षात ठेवायचं. कारण या सगळ्या गोष्टींवर आपल्याला उपाय सोचायचा, उपाय काय, तर आपल्या सद्भावनेत सतत राहायचंय. कोणीतरी काहीतरी वागलाय, कोणीतरी बोललाय आणि तेच आपण घट्ट धरून तेच तेच उगाळत बसलो तर काय होतं, मना मन संकुचित होत जातं. आपल्याला जो हे ज्याच्या मनात हे पुन्हा पुन्हा येतं ना, त्याचं मन असं घट्ट झालेलं असतं त्या वागणुकीतून, तो प्रत्येक वेळा तसाच रिॲक्ट होणार त्या घट्ट भावनेतून. म्हणजे मानवी मनाचा हा स्वभाव आहे.
त्यामुळे इथे हे मानवी मन आपलं कसं विकसित असलं पाहिजे की सहज की सहजपणे आनंदाने राहणं, सहजपणे सर्वांचा स्वीकार करणं, सहजपणे सगळ्यांशी खेळून मिसळून बोलणं, सहज. की इथे जेव्हा चार माणसं आपण एकत्र जमतो आहोत तेव्हा ते आपण सहज एकमेकाशी आनंदाने हसता आलं पाहिजे. आता बोलायला नको म्हटलं पण बोलू नका, नाही बोलायला लागाल. फक्त चिंतनात राहा आणि जे जे आपण ते सांगितलेलं आहे त्याचं आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. आचरणात आणायचा जितका प्रयत्न, नुसतं मौन झालं म्हणजेच आचरण नाही, हे परत लक्षात ठेवा. मौनात जर आपण राग ठेवत असू, मौनात जर द्वेष ठेवत असू, मौनात हे असेल तर ते मौन योग्य नाही. मौनात मौन एवढ्यासाठी की हे ज्ञान आपण चिंतनात घेऊन करण्यासाठी आपल्याला आपला वेळ लागतो आचरणात आणण्यासाठी. त्यामुळे तिथे आपलं आचरणाकडे तिथे द्यायला लक्ष असेल तर आपण आचरण व्यवस्थित करतो, नाही तर आचरण परत चुकतं. म्हणून मौन. म्हणून मौनात आपण जे जे आता दोन दिवस अडीच दिवस काय काय ऐकणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत, ते आपल्या चिंतनात घेण्यासाठी मौन असतं. म्हणून घरी गेल्यानंतरही सुद्धा, म्हणजे रूमवर गेल्यानंतर सुद्धा चिंतनातच राहण्याचा प्रयत्न करायचा की, आणि ते आपण सद्भावनेतून चिंतन, दुर्भावना नाही. चिंतनात दुर्भावना येतात, चिंतनामध्ये अनिष्ट विचार असतात, किंबहुना त्याला चिंता म्हणतो आपण. म्हणजे भूतकाळाचं अनिष्ट चिंतन आणि भविष्याची चिंता दोन्ही अनिष्टच असतात. तिथे सद्भावना नसतात, नकारात्मक दृष्टिकोन असतो आणि तो कळत न कळत असतो आपल्याला. आपल्याला इतकं वाटत नाही की आपण खरोखर असं करतो आहोत, म्हणजे आपलं चुकतंही आपल्याला कधी कधी कळत नाही. किंबहुना सद्गुरू प्रवचनातून जे जे बोध देतात ते आपल्यासाठी नाहीच आहे, दुसऱ्यासाठी असतं, असाच एक भाव असतो आपला. आपण चांगलेच वागतोय, दुसरा कोणतरी असा वागतोय म्हणून सद्गुरूंनी सांगितलं असं वाटतं. पण प्रत्येकाने ऐकताना ते माझ्यासाठीच आहे, दुसऱ्यासाठी म्हणून नव्हे. कारण मला सुधारायचं तर मलाच ऐकलं पाहिजे आणि मीच त्या पद्धतीने वागलं पाहिजे. ते माझ्यासाठी सांगितलेलं आहे, हा बोध समजून आपल्याला आचरण चेक करता आलं पाहिजे. म्हणजे ह्या ज्या प्राथमिक गोष्टी आहेत आपल्याला, ह्या प्राथमिक गोष्टी प्रत्येकाने लक्षात ठेवायच्या की आपल्याला आत्ता ह्या क्षणापासून आपण सगळे सद्भावनेतच राहायचं. आत्ताचा जो आहे तो वर्तमान आपल्याला सतत अनुभवता आला पाहिजे आणि ह्या सतत अनुभवत राहिलात तर तुम्ही सत्पदाकडे वळून राहाल. सत्पद असं जे आपण म्हणतो की परमेश्वराचं स्वरूप सत आहे. सत आहे ह्याचं जे सतत आहे, सातत्याने आहे, ज्याला भूतकाळ पण नाही, ज्याला भविष्यकाळ पण नाही, ते सत. सत म्हणजे आपल्याच ठिकाणी ही जाणीव सत आहे.
मी म्हणणारी ही जी जाणीव आहे ती सत आहे आणि जे जे दिसतं ते सगळं सत्य आहे. सत्य म्हणजे ह्या पंचज्ञानेंद्रियाच्या कक्षेत जे जे आपण पाहतो आणि अनुभवतो त्याला आपण सत्य म्हणायचं. अर्थात ते सत्य वर्तमानात सत्य असतं. वर्तमान भूतकाळात गेला तर ते कदाचित ते असूही शकणार नाही. म्हणून तिन्ही अवस्थेमध्ये आपल्या ज्या तीन अवस्था आहेत, जागृती, सुषुप्ती आणि स्वप्नावस्था. स्वप्नावस्थेत पडलेलं स्वप्न स्वप्नावस्थेत सत आहे, सत्य आहे, सत नाही सत्य. म्हणजे स्वप्नावस्थेत असेल तर हा त्यावेळेला असतो, आपल्या भावना वगैरे सगळ्या प्रकट होत असतात. पण जागे झाल्यानंतर रडत बसायचं नाही, अरे वाईट असं कसं स्वप्न पडलं, पडलं पडलं, तो खेळ खेळला, आता आता तू काय आहेस ते आता बघ, आता हे सत्य आहे. म्हणजे स्वप्नावस्थेतलं असलेलं सत्य जागृतीत सत्य नसतं. सत्य म्हणजे बदलणारं सगळ्या दृश्य जगत, त्याला आपण सत्य म्हणतो. आणि जे सतत आहे, त्याचं सतत अस्तित्व आहे, ते जे सत्स्वरूप आहे तेच परमेश्वराचं मूळ स्वरूप आहे. आणि तेच परमेश्वराचं मूळ स्वरूप प्रत्येक देहातून मी मी म्हणतं. प्रत्येक देहामध्ये ते सत आहे, म्हणून ते सत्स्वरूप प्रत्येकाकडे आहे. आणि तेच त्यालाच आपण सोप्या भाषेत म्हणतो ते जाणणारं तत्व किंवा जाणीव. ही जाणीव सत आहे. शरीर सत्य आहे. जन्माला आलो आपण त्यावेळेला शरीर किती होतं, केवढं होतं, दीड फुटाचं, एक फुटाचं, सव्वा फुटाचं असतं. त्यावेळेला आई आपल्या मुलाला अगदी गोंजारते, कौतुक करते, सगळं तिच्यासाठी ते सत्य आहे, कारण अनुभवते शरीर. पण पाच वर्षांनी परत एवढं मोठं शरीर झालं, त्यामुळे लहानचं शरीर मोठं झालं तर बदललं शरीर, म्हणून ते सत्य आहे. बदलणारं शरीर आहे ते. जन्माला आलं ते आणखीन पाच वर्षांनी वेगळं झालं, आणखीन पाच वर्षांनी आणखीन वेगळं झालं, आणखीन पाच वर्षांनी वेगळं होत गेलं. त्या शरीरात जो बदल आहे तो बदल ज्या क्षणी आपण अनुभवतो त्या क्षणी ते सत्य आहे. म्हणजे मी लहानपणी असा होतो ते असत्य. असत्य म्हणजे ते आता नाहीये, पण मी आता कसा आहे, जसा आहे तसा मी आहे, ते सत्य आहे. आणि जाणणारं तत्व आहे ते सत आहे. ते सत सगळीकडे मी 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 म्हणतं. पाच वर्षाच्या वेळेला पण मी म्हणत होतं, दहा वर्षी पण ते मीच म्हणतं. शरीर बदललं, शरीरात बराच बदल झाला. सोळा अठरा वर्षात आणखीन खूप बदल होतात, आतून बाहेरून बदल होतात.
तरी ते मी मात्र बदलत नाही. मी सतत आहे म्हणून मी सत आहे. मी म्हणणार तत्व ते सत आहे. आणि जे जे दिसतं डोळ्यांना किंवा कानांना किंवा पंचज्ञानेंद्रियाच्या द्वारे जे जे जाणता येतं ह्या क्षणी आत्ता आत्ता लक्षात येतं ते सर्व सत्य आहे. म्हणून त्याच्याबद्दलही आपल्याला अनिष्ट चिंतन नको. सत्य म्हणायचं कारण का, नकारात्मक दृष्टिकोन कुठेच ठेवायचा नाही. जिथे हे असत्य म्हणतो तिथे नकारात्मक दृष्टिकोन होतो आणि नकारात्मक दृष्टिकोनाचे वाईट परिणाम आपल्यावर होतात. जिथे सतत सगळीकडे सत्यच आहे आणि सत्य असल्यामुळे तिथे सकारात्मक दृष्टिकोनातून त्या सत्याकडे कसं पाहायचं हे शिकायचं आहे. जिथे सत्य आहे तिथे सत पण आहे. म्हणजे शरीर सत्य आहे आणि तिथे मी म्हणणार जाणणार तत्व ते सत आहे. पशु पक्षी कीटक जीवाणू कुठेही पहा, शरीर म्हणजे सत्य आणि त्यामध्ये जाणणारं तत्व आहे ते सत आहे. म्हणून ह्या सतकडे सतनेच पाहायचंय. सत्य हे पाहतं कोण? सतपद. सत हे पाहतं कोण? सत्य. सत हे जाणणारं तत्व तेच जाणतंय. सत्य म्हणजे म्हणतो ते काही जाणत नाही. जे जे दिसतं म्हणजे शरीर, शरीर जाणत नाही ते सत्य आहे. डोंगर दऱ्या दिसतात, सत्य आहेत. पशु पक्षी दिसतात, सत्य आहे. त्या शरीरात बदल होणार आहे, ते शरीर राहणार न राहणार ह्या दोन्ही गोष्टी ते सत्य आहे. कळलं ना? म्हणून ते बदलणार जे आहे, परिवर्तनशील आहे, त्याला आपण सत्य म्हटलेलं आहे. आणि जे सतत आहे, कधी त्याला ते नाही असं कधीच होऊ शकत नाही, ते असतं ते सत. आणि तेच त्यालाच आपण जाणणारं तत्व असं म्हणतो. आणि म्हणून ह्या सतपदाकडे म्हणजे ह्या जाणणाऱ्या तत्वाने आपल्या स्वतःचं अस्तित्व अनुभवणं म्हणजे परमार्थ. मी म्हणून जे हे जाणणारं तत्व आहे तेच ईश्वरी शक्ती आहे, तीच दिव्य शक्ती आहे, तीच चैतन्य शक्ती आहे, तीच परमात्मा शक्ती आहे, तीच आत्मशक्ती आहे, तीच ब्रह्म आहे, परब्रह्म आहे. हे सगळं जे आहे ते प्रत्येकाच्या देहात आहे, पण त्याचं प्रगटीकरण नाही, कारण ते झाकलं गेलंय अज्ञानाने. म्हणून त्याला उजाळा द्यायचा आहे आपल्याला, आणि तो उजाळा झाला तर ते प्रगट व्हायला पाहिजे प्रत्येकाकडे. म्हणून सतचाच अभ्यास आपल्याला करायचा आहे. सतच्याच अधिष्ठानावर जे जे दिसतं ते सत्य आधारलेलं आहे.
सर्व सत्य म्हणजे जे दिसतंय ते सगळं जे सत्य ज्याला म्हणतो, जे जे दृश्य आहे त्या सगळ्याला आधार सतचा आहे. सत आहे म्हणून सत्य आहे. सत नसेल सत्य राहणार नाही. म्हणजे ज्याला सत्य सत्य म्हणतो ते सत्य काहीच राहत नाही. म्हणून ज्या वेळेला हे विश्व निर्माण व्हायच्या अगोदर सत आहेच, विश्वनिर्मितीत सत आहेच, आताही ते सत आहेच. आणि लोक म्हणतात विश्वाचा लय होणार, असो नसो माहित नाही, पण सत आहेच. लक्षात आहे? सत म्हणजे नाही असं कधीच होऊ शकत नाही. त्याला ते अनादी आहे आणि ते अनंत आहे. त्याला सुरुवाती नाही आणि त्याला अंतही नाही. आणि ते परमेश्वरी शक्तीचा वेध आपल्याला घ्यायचा आहे. लक्षात घ्या, ही शक्ती आहे, चैतन्य शक्ती म्हणतो, आणि त्या चैतन्य शक्तीचा वेध आपल्याला घ्यायचा असतो. परमेश्वराची भक्ती म्हणजे चैतन्य शक्तीचा वेध घ्यायचा असतो. त्या चैतन्य शक्तीचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे, कारण त्या चैतन्य शक्तीला पाहता येत नाही. जे मूळ स्वरूप आपण सत म्हणतो त्याला पाहता येत नाही. सत्याला पाहता येतं, सतला पाहता येत नाही. सतचा अनुभव सतनेच घ्यायचा आहे. आणि इथे जरासं काठिण्य येतं की समजायला कठीण पडतं, म्हणून ते अधिक अधिक सोपं कसं होईल त्याचा विचार करून आपण हे चिंतन करणार आहोत. म्हणून इथे आलात, आता प्रत्येक जण स्वतःची ओळख एकच असेल, ते म्हणजे आपण ही परमेश्वराची जाणी आहोत किंवा सद्गुरूंची जाणी आहोत. हा पहिला बोध लक्षात ठेवा. इथे तुमचं व्यक्तिमत्व, शरीराच्या अपेक्षेत नाती गोती, हे सगळं जरा सामान बाजूला ठेवून यायचं. आता ऑफिसला आपला तुमच्या रूमवर तुमचं सामान ठेवलंय ना, बाजूला ठेवलं. आता मोबाईल पण सामानच आहे, तो पण बाजूलाच ठेवायला पाहिजे. तो असा वास्तूमध्येच बघितलं ना. तर आणि सर्वात मोठं सामान आपलं ओळख, देहाची ओळख, जाती, धर्म, पंथ, सगळ्यात भावना, कल्पना, आणि सगळ्यात मोठा दुराग्रह, असूया, द्वेष, मत्सर, हे सगळं ओझं आहे आपलं. आणि तेच आपल्याला तिथे बाजूला ठेवता आलं पाहिजे. ते ठेवलं तर आपण मोकळे होऊ, मुक्त व्हायचं आपल्याला. मुक्त होण्यासाठी आपल्याला हा सतचा अभ्यास, त्यालाच आपण परमेश्वराचा वेध म्हणतो, त्यालाच आपण चैतन्य स्वरूपाचा वेध म्हणतो, की त्यालाच आपण त्याचा अनुभूती घ्यायची. अनुभूतीशिवाय अनुसंधान नाही.
लक्षात ठेवा, अनुसंधान म्हणजे अखंड स्मरण. उठताना पण स्मरण, झोपलं तरी स्मरण, जागेपणी पण स्मरण, स्वप्नातही स्मरण, तिन्ही तिन्ही अवस्थेमध्ये स्मरण. आता आपल्याकडे तिन्ही अवस्थेमध्ये कसलं स्मरण आहे? मी नावाचं, जे मी म्हणून आपल्याला स्वतःची ओळख करतो म्हणजे देहाची ओळख आहे. नाव हे देहाची ओळख आहे, जाणीवेची ओळख नाही. त्यामुळे माझं नाव हे, त्यामुळे ह्या देहाचं नाव हे म्हटलं तर बरोबर, कारण आई वडिलांनी देहाला नाव दिलं, कारण त्यांना पण माहित नाही जाणीव आहे म्हणून कोण. म्हणून देह वेगळा आहे आणि जाणणारं तत्व हे वेगळं आहे. या दोन गोष्टी आपल्याला स्वतःला चिंतनात घेऊनच समजून घ्याव्या लागतात.